नमस्कार मंडळी, Mayecha Swaad या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज तुम्हाला बांगडा या माशाची कढी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यात सर्वप्रथम आपण माशांमध्ये आगळ घालून घ्यायचा, हळद आणि मीठ हे सर्व एकत्र करून ठेवायचे वाडग्यात आणि त्यानंतर वाटणाची तयारी. वाटणासाठी ओलं खोबरं, दोन चमचे तिखट, हळद, लसूण, आलं, कांदा, चिंच आणि तिरफळं. फोडणीसाठी कांदा आणि मिरची. सर्व वाटण एकत्रित करून मिक्सरला लावून घ्यायचं. वाटण वाटल्यावर बारीक असं वाटावं, चरचरीत वाटू नये माशांच्या कढीला. आणि तेल तापल्यावर कांदा आणि मिरची फोडणीला घालावी. फोडणीला घातल्यानंतर ते बारीक गॅसवर चांगलं तपकिरी भाजावे. त्यानंतर वाटण केलंय ते आपण ओतायचं. वाटण हे बारीक गॅसवर थोडं परतून घ्यावं दोन मिनटं, म्हणजे आला लसूणचा वास थोडा उग्र जातो. त्यानंतर तिरफळ घालावी, आपल्यानुसार घालावी तिरफळं, कमी जास्त, कारण तिरफळांचा पण एक वास असतो, त्यामुळे हवी तेवढी घालावी. आणि हवं तेवढं पाणी पाणी घालून ते चांगलं एकजीव करून ढवळून मीठ घालून ठेवावे उकळी यायला. उकळी आले की गॅस बारीक करून त्यात मासे सोडावे व कोथिंबीर घालून आपली माशाची कढी तयार. त्यानंतर आपण मासे फ्राय कसे करावे दाखवते. तिखट घालायचे, तिखट हळद आणि मीठ हे मी अगोदरच घातलेलं होतं आगळ घालताना, त्यामुळे तिखटच घालून एकत्रित कालवून घ्यायचे सर्व. त्यानंतर रवा रवा मसाला आणि मीठ घालून एकत्र त्यात घोळवून घ्यायचे. घोळवल्यावर चांगलं गरम तेल झालं की त्यात मासे परतवायचे आणि त्यावर झाकण ठेवावं आणि आपले खरपूस मासे चांगले भाजून घ्यावे. बांगड्याचे तुकडे चांगले खरपूस तळल्यावर चांगला त्याला स्वाद येतो. त्यानंतर मी भाकरी भाजून घेते, म्हणजे आपलं ताट तयार होईल. झाले, आपले ताट तयार झाले.